हॅलो फ्रेंड्स, कशा तुम्ही? मी परत आलो आहे एक नवीन ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी खास, आणि माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर बघूया आज मठामध्ये जायचा प्लॅन चालू आहे, कारण आज गुरुवार आहे. दर गुरुवारी मी जातो मठामध्ये, दर गुरुवारी नाही जात, कधी कधी जातो, म्हणजे जसं टाईम भेटतो तसा मी जातो मठामध्ये. ते म्हणजे Unbhatला स्वामी समर्थांचं मठ आहे, तिथे जातो मी गुरुवारी. आणि पप्पा पण असतात, दीदी असते, फ्रेंड्स पण असतात, पण कधी कधीच असतात. मी जातो टाईम असतो तेव्हा. तर आज जाणार आहे, जर पावसाने मेहरबानी केली तर, कारण वादळ सांगितलेलं आहे आणि पावसाचं वातावरण आहे. बघा तुम्हाला दाखवतो, वाटते मला पाऊस पडू शकतो असं, पण ह्या साईडला वाटत नाही आहे. बघूया तरी आपण, जर पाऊस नसला तर जाऊ आपण नक्कीच. माझी तर खूप इच्छा आहे की जाऊ असं मठामध्ये. सो बघूया काय काय होते. सहा साडेसहा वाजता निघायचा प्लॅन चालू आहे, बघतो पाऊस नसेल तर मी जाईल. आणि आज एकटाच आहे कारण पप्पा नाही आहेत, पप्पा जॉबला गेलेत, पप्पा लेट येणार आहेत. सो जातो, तुम्हाला पण घेऊन जाईल Unbhatला, दाखवतो तुम्हाला स्वामी समर्थांचं मठ. खूप बरं वाटते तिथे जाऊन, मला तरी खूप बरं वाटते, आमच्या फॅमिलीला खूप बरं वाटते, खूप जणांना वाटते. आणि मी खूप ऐकलं तिथे पॉझिटिव्हिटी खूप चांगली आहे. आणि गुरुवारचं तिथे भजन पण असते, दर गुरुवारी भजन असते, आरती असते. आरती तर डेलीची असते, पण भजन हे गुरुवारी असते. वाईब्स खूप चांगले असतात. सो तुम्ही पण जा, मी तुम्हाला घेऊन जातो आज, बघा. बाय बाय, भेटूया संध्याकाळी. तर हॅलो फ्रेंड्स, परत आलो आहे मी, आलो आहे मृणालकडे. तर इथे फोटोशूट चालू आहे, हे बघा दाखवतो फोटोशूट, हे दाखव ना फोटोशूट.
बघ ना माझं बघ.
ही बघा माकडी, ही मृणालची बहीण आहे आणि ही मृणालची मम्मी. ताई आमची लक्ष्मी ताई, आमची लक्ष्मी ताई, ही आमची लक्ष्मी ताई आहे.
हॅलो. कोण रे बघ तू स्वतः स्वतः. अरे
<laughs> ब्लॉग चालू आहे, दाखव ना फोटो, दाखव ना, काय दाखव, काय काढलं दाखव ना फोटो.
हॅलो.
हे बघा, हे बघा, तुम्हाला पोस्ट भेटेल इंस्टाग्राम वरती. माझ्या नाही, हिच्या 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 हिच्या
हे काय रे मला नको टाकू रे. नको नको बाबा माझं नको.
येणारच आहे ते. <laughs> किती काय केलं तरी पण. ए तू पण चालला का?
हॅलो.
काय दाखव, दाखव, दाखव ना, दाखव ना, दाखव ना, काय लपवतो का? तर ह्याला मी घ्यायला आलाय पण हा येत नाही माहित. चालेल, मी एकटा जातो. बाय बाय, भेटू मठात जाताना.
माझं कर ना फोटो काढ ना. ते बघ त्याचे कसे मस्त येतात.
तर मी रेडी झालो आहे मित्रांनो. तर साडेसहा वाजलेले आहेत, सातची आरती असते. आरतीला जाण्याच्या आधी मला जायचं आहे पेट्रोल भरायला, कारण माझ्या स्कूटीमध्ये पेट्रोल नाही आहे. तो मी सगळ्यात पहिले जाणार पेट्रोल भरायला, त्याच्यानंतर मी जाणार पेट अरे त्याच्यानंतर मी जाणार मठामध्ये आरतीसाठी. तर निघतो मी आता, साडेसहा वाजल्यात, मला वीस मिनिटामध्ये पोचायचं आहे आरतीच्या आधी. बघूया पोचतो का नाही ते, कारण मला पेट्रोल भरायला जायचं आहे पण परनाळीला.
अपोजिट आहे. त्याच्यानंतर मला परत Unbhatला जायचं आहे. सो मी आता निघतोय. तर हॅलो फ्रेंड्स, मी आलो आहे मठामध्ये Unbhatला. तुम्हाला बोललो होतं की दर गुरुवारी मी जातो मठामध्ये Unbhatला. सो हे बघा, आरती झालेली आहे, सर्व लोक गेलेले आहेत, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास आलेलो आहे आज. तर हे बघा, इथे भजन चालते. हे सगळे भजन मंडळ आहे, अर्धे भजन मंडळ आता गेलेले मध्ये. सो हे बघा, तुम्हाला दाखवतो स्वामी समर्थांचं मठ. तुम्ही या, खूप चांगलं वाटेल. बघा, डेकोरेशन पण केलेलं आहे, खूप सुरेख. तर तुम्हाला मी सिनेमॅटिक दाखवेलच. सो सिनेमॅटिक बघा, कारण दाखवतो तुम्हाला मी सिनेमॅटिक लवकरात लवकर. ना आमचा ढोलकी वादक हा दर गुरुवारी असतो आणि मला खूप आवडते हा ढोलकी वाजवत होता. तर बघा सिनेमॅटिक. Bye bye. तर मित्रांनो, आता जस्ट मी घरी पोचलो, कपडे चेंज केले आणि फ्रेश झालो आहे. तर तुम्ही बघितलंच असेल केवढं म्हणजे एवढं डेकोरेशन म्हणजे तिथे केलं आहे दिवाळीच्या निमित्ताने. आणि मी आता तुम्हाला सांगू ना की मी दोन तीन गुरुवार नंतर आता गेलेलो होतो, तर मला खूप भारी वाटलं, कारण थोडं काय तर होतं मनामध्ये, तर ते गेलेलं आहे असं वाटतं मला तिथे जाऊन. तर खूप फ्रेश फील होत आहे. आणि तुम्ही वाईब्सचं बघितलं असेल, तुम्हाला मी भजन दाखवू नाही शकलो कारण मी थोडा लेट पोचलो, आरती चालू झाली तेव्हा, आणि मला शूट करायला नाही भेटलं तेव्हा. जेव्हा गर्दी कमी झाली तेव्हा मी शूट केलं तिथे. सो तुम्ही बघा, मी तुम्हाला सिनेमॅटिक्स पण दाखवेलच. आणि जा, मी तुम्हाला सांगतो जा तिथे, वाईब्स खूप चांगले आहेत, पॉझिटिव्हिटी आहे, निगेटिव्हिटी लांब निघून जाईल. सो जा तुम्ही तिथे, कारण व्हिडिओमध्ये बघण्यात खूप फरक आहे आणि अक्षरशः तिथे जाऊन स्वतः जाऊन बघण्यात खूप वेगळे फिलिंग आहे. तर मी एवढंच सजेस्ट करेल की तुम्ही जा, व्हिजिट करा Unbhatला. Unbhatला गेले का ग्रामपंचायतच्या मागेच आहे ते. सो नक्की जा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि खूप जणांना सांगा की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट नक्की टाका मला. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.